तर शेतकरी बंधूंनो, मागील भागामध्ये आपण मातीचे महत्त्व आणि द्राक्ष पीक याबद्दल थोडक्यात चर्चा केली. आता या भागामध्ये आपण द्राक्षाचं जे पोषण व्यवस्थापन आहे हे कशा पद्धतीने आपल्याला चांगल्या पद्धतीने करता येईल याबद्दलची माहिती आपण घेऊया. सर्वप्रथम मातीतील सूक्ष्मजीवांचे महत्त्व. मातीमध्ये करोडो प्रकारचे सूक्ष्मजीव असतात. तुम्ही बघू शकता, एक चिमूट मातीमध्ये करोडो प्रकारचे सूक्ष्मजीव असतात. जेव्हा आपण म्हणतो करोडो प्रकारचे सूक्ष्मजीव, त्याच्यामध्ये निश्चितपणे चांगले वाईट असे दोन्ही असतात. आपल्याला जे उपयुक्त जीवाणू आहेत याचा आपल्याला तिथं फायदा होतो. जेव्हा आपण पोषण व्यवस्थापन किंवा न्यूट्रिएंट अपटेक याचा विचार करतो आपण द्राक्ष पिकामध्ये, तेव्हा या सूक्ष्मजीवांचं महत्त्व खूप मोठं आहे. काय की मातीमधील हे जे जीवाणू, बुरशी आणि मायकोरायझा हे निरनिराळ्या प्रकारचे सूक्ष्मजीव जे असतात हे सेंद्रिय पदार्थांचे विघटन करून ते पोषण तत्व जे आहेत ते आपल्या द्राक्षवेलीला उपलब्ध करून देतात. परंतु हे सूक्ष्मजीव जेव्हा ही प्रक्रिया करतात तेव्हा याच्यामध्ये व्यवस्थित पद्धतीने ऑर्गॅनिक मॅटर म्हणजे सेंद्रिय पदार्थ त्याच्यामध्ये हवेत. मग हे कशा पद्धतीने नक्की करतात, तर नायट्रोजन फिक्सिंग बॅक्टेरिया जे आहे ते नायट्रोजन हवेतून घेतात आणि नायट्रोजनचं स्थिरीकरण करतात. याच पद्धतीने फॉस्फेट सोल्युबलायझिंग बॅक्टेरिया म्हणजेच PSB ज्याला आपण म्हणतो, तर जे फॉस्फेट ऑलरेडी जमिनीमध्ये पडलेलं आहे हे चांगल्या पद्धतीने उपलब्ध करून देण्याचं काम हे जे सूक्ष्मजीव आहेत हे करतात. याच पद्धतीने पोटॅश मोबिलायझिंग बॅक्टेरिया म्हणजेच पोटॅश जे आहे हे व्यवस्थितरित्या एका जागेवरून ते झाडांच्या मुळापाशी आणून ते ठेवतात. अशाच पद्धतीने झिंकसुद्धा आहे, ज्याला आपण ZSB म्हणतो, झिंक सोल्युबलायझिंग बॅक्टेरिया, तर याचं देखील काम अशाच पद्धतीने आहे. आता याचसोबत हे सूक्ष्म पोषण तत्वांचे जे स्वरूप आहे हे वनस्पतींना जो अवेलेबल फॉर्म आहे, म्हणजे फॉर एक्झाम्पल की आता आपण जर समजा आपल्याला कोणी गहू दिले तर आपण गहू डायरेक्टली खाऊ शकत नाही, आपल्याला त्याची वेगवेगळी प्रक्रिया करून मग जेव्हा आपण त्याची पोळी बनवू तेव्हा आपण ती खाऊ शकतो. याच पद्धतीने जे काही अन्नद्रव्य आपल्याला द्यायची ही त्या अवेलेबल फॉर्ममध्ये, ज्या फॉर्ममध्ये झाडाची मुळं घेऊ शकतात या फॉर्ममध्ये देणं गरजेचं आहे आणि ते काम जे आहे हे सूक्ष्मजीव जे आहेत हे करतात. याच पद्धतीने आता आपण एक रायझोफॅगी सायकल किंवा रायझोफॅगी चक्र म्हणजे काय, तर हे चक्र असं असतं की सूक्ष्मजीव जे आहेत वनस्पतींच्या मुळांमध्ये प्रवेश करून पोषणतत्व आणि पाणी याचं प्रभावीपणे तिथं जे आहे ते पुरवतात आणि जी आपली द्राक्षवेल आहे ती त्या मुळांद्वारे ही व्यवस्थितरित्या ते अपटेक करतात किंवा ती शोषण करून वेलीच्या निरनिराळ्या भागाला ती पोहोचवतात. तर याच्यामध्ये मुळांची भूमिका देखील खूप महत्त्वाची आहे, कारण मुळं आणि सूक्ष्मजीव यांचं एक नातं आहे. म्हणजे मुळं जे आहेत हे त्या रायझोस्पियरच्या तिथे एक जागा उपलब्ध करून देतात जिथे हे सूक्ष्मजीव राहतात आणि हे सूक्ष्मजीव त्या बदल्यामध्ये जे आपल्या द्राक्षवेलीला आवश्यक ते पोषण द्रव्य जे आहेत ते पुरवण्याचं काम तिथं करतात, जे मी आता PSB KMB याच्याबद्दल बोललो हे. तर आता सध्याच्या शेतीमध्ये किंवा सध्याचे जी द्राक्ष बागायतदार ज्या पद्धतीने द्राक्ष घेतात तर याच्यामध्ये काही गोष्टी ज्या आहेत त्या आपण बदलायला हव्यात. जसं की रासायनिक खतांचा जो आहे तो अति जास्त प्रमाणामध्ये वापर, म्हणजे वापर जेवढा आवश्यक आहे तेवढं करणं आपल्याला गरजेचंच आहे, पण त्याचसोबत आपल्याला जीवाणूयुक्त खतांची सुद्धा जोड तिथं देणं महत्त्वाचं आहे. तर होतं काय, जेव्हा आपण जास्तीत जास्त पद्धतीची खतं तिथं देतो तर त्याच्यामध्ये क्षार जे आहेत ते वाढतात आणि निश्चितपणे त्याचा परिणाम जो आहे, दुष्परिणाम हा मातीवर होतो. तर हे अवॉइड आपण करू शकतो. तसेच जी माती आहे त्याच्यामध्ये आपण काही बदल नाही करत तर हे वर्षानुवर्ष जर तशीच माती राहिली तर निश्चितपणे याचा सुद्धा दुष्परिणाम होणार आहे. म्हणून आपल्याला जी माती आहे याच्यामध्ये जास्तीत जास्त चांगल्या पद्धतीचे सूक्ष्मजीव, सेंद्रिय पदार्थ यांचं तिथं अवलंबन करणं हे आपल्या हिताचं ठरतं. आता याच्यामध्ये जेव्हा आपण दुष्परिणामांबद्दल बोलतो की काय होतं, मग समजा जर आपण याच्याकडे लक्ष नाही दिलं तर काय होतं, योग्य प्रमाणात जर द्राक्षाला आवश्यक असलेली मूलद्रव्य मिळाली नाहीत तर त्याची डेव्हलपमेंट होत नाही आणि जे आपल्याला अपेक्षित उत्पन्न आहे ते आपल्याला मिळत नाही. मग आता जेव्हा याचा पिकांच्या गुणवत्तेवर देखील परिणाम होतो, म्हणजे क्वालिटी जी आहे ती ऑप्टिमम येत नाही, क्वालिटी चांगली आली नाही तर आपल्याला रेट त्या ठिकाणी चांगला मिळणार नाही. तसेच रोगप्रतिकारक क्षमता देखील कमी होते. मग जास्तीत जास्त प्रमाणामध्ये नुसतंच आपण खतं टाकत गेलो तर त्याचा परिणाम होणारच आहे, कारण काय होतं की त्याची रोगप्रतिकारक क्षमता जी आहे ती तिथं कमी होते. मग त्याच्यामुळं काय होतं, वनस्पती किंवा आपली जी द्राक्षवेल आहे ही कमकुवत होती आणि अशी कमकुवत झालेली जी द्राक्षबाग आहे ही रोगांना जास्तीत जास्त पद्धतीने बळी पडते. त्यामुळे ह्या छोट्या गोष्टी ज्या आहेत ह्या आपण तिथे लक्षात घेणं गरजेचं आहे. आणि जेव्हा आपण अतिप्रमाणात जास्त आपण फंजीसाईड देतो तर याचा परिणाम परत आपल्याकडे फिरून येणार आहे. म्हणजे कसं, आपण खूप जास्त पद्धतीने घेतलं ते परत जे आहे पाण्यामार्फत आपल्याकडे येणार आहे आणि मग पाणी जे आहे ते सुद्धा खराब होणार आहे. तर याच्यामध्ये आपण ही काळजी घेणं हे खूप गरजेचं आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये आपल्याला बायोलॉजिकल्स किंवा सूक्ष्मजीव संवर्धन करणं खूप गरजेचं आहे. Kanbiosys नेहमीच गुणवत्तापूर्ण उत्पादनं जी आहेत ती तुमच्या सेवेसाठी घेऊन येत असतं. तर मी इथं सगळ्या शेतकऱ्यांना अपील करतो की कॅनबायोसिसची जी सुडो, मिलॅस्टीन, ताबा, व्हायटरमोन तसेच ट्रायकोशिल्ड कॉम्बॅट ही जी उत्पादनं आहेत ही चांगल्या पद्धतीने आपण वापरली, जेव्हा बायोकंट्रोलचा विचार करतो आपण त्या ठिकाणी, तसेच जेव्हा आपण जैविक खतांचा वापर करतो तेव्हा TB2, TB3, झॅग्नो ह्या उत्पादनांचा जर आपण वापर केला तर चांगले चांगले पद्धतीचे सूक्ष्मजीव जे आहेत हे जमिनीमध्ये जातील आणि आपली द्राक्षवेल जी आहे अजून सुदृढ होऊ शकते. पुढच्या भागामध्ये आपण अधिक माहिती घेऊया. धन्यवाद.